Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव समर्थांच्या चरणावर वंदन करू, स्वामींच्या अनमोल वचनाला सुरुवात करू. मित्रांनो, gurudev samrth या आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला स्वामींनी पाठवलेले विचार आवडत असतील तर आपल्या चॅनलला शेअर व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला स्वामी सांगू इच्छितात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे कर्म करता म्हणजेच जी कामे करता त्यासाठी तुम्हाला तुमच्या बुद्धीचा वापर करायचा आहे. बुद्धी दोन प्रकारची आहे, एक चांगली बुद्धी आणि दुसरी वाईट बुद्धी. जो मनुष्य चांगल्या बुद्धीचा वापर करतो त्याने सर्व जग जिंकले असे समजावे. कोणतीही गोष्ट करता वेळेस मनुष्याने खूप वेळा विचार करावा, त्याचा परिणाम चांगला की वाईट मिळणार हे लक्षात घ्यावे. दुसरे म्हणजे तुम्हाला विचार पडला असेल की कर्म म्हणजे काय. तुमच्या रोजच्या जीवनामध्ये जी काही कामे तुमच्या हातून घडतात आणि ती करणे आपला कर्तव्यच आहे, त्यालाच कर्म असे म्हणतात. कोणी एक क्षणभर देखील कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. सर्व प्राणी प्रकृतीपासून उत्पन्न झाल्यामुळे प्रकृती त्यांच्याकडून करून घेते. सर्व सृष्टी कर्ममय असल्यामुळे ह्या जगात कोणत्याही पदार्थाचे अस्तित्व राहणे शक्य नाही. हाच नियम सर्व प्राणीमात्रांना लागू आहे. जी माणसे मनापासून इंद्रियांना नीट आवरून कर्म करतात तीच मला आवडतात आणि त्यांनाच मी मदत करते. म्हणून तुझे नेमलेले कर्म तू करच, कारण मुलीच कर्म न करण्यापेक्षा कर्म करणे चांगले. मुलीच कर्म न केलेस तर तुझ्या शरीराचे देखील पोषण घडणार नाही. जनक राजासारखे अनेक राजे होऊन गेले, ते कर्तव्य कर्म करूनच उत्तम पदाला पोचले. लोक चांगल्या मार्गाला लागावे म्हणून थोर मनुष्य जे जे करतो तेच इतर लोकही करत असतात. समाजातील जे श्रेष्ठ पुरुष, ज्ञानी व विद्वान असतात की ज्यांचा सामान्य जनावर प्रभाव पडतो, अशांनी आपले कर्तव्य चोख बजावले पाहिजे. जे लोक ह्या माझ्या मतावर श्रद्धा ठेवून दोष न काढता त्याप्रमाणे चालतील त्यांना मी परमेश्वर कधी दूर होत नाही, त्यांच्या पाठीशी मी नेहमी असते. जे ह्या मताची निंदा करून त्यांचे आचरण करत नाहीत ते लोक मूर्ख व चित्तभ्रष्ट झाले असे समज. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.